मतदार यादीतील त्रुटी दूर करण्याच्या मागणीसह अन्य मागण्यांसाठी महाविकास आघाडी आणि मनसेच्या शिष्टमंडळानं आज राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांची भेट घेतली. महाविकास आघाडीचे नेते Uddhav Thackeray, शरद पवार, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील यांचा शिष्टमंडळात समावेश होता. तर मनसे प्रमुख राज ठाकरे, बाळा नांदगावकर देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी मतदार याद्यांमध्ये गोंधळ असल्याचं सांगत या शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या आधी मतदार याद्या आणि निवडणूक प्रक्रियेविषयी जनतेच्या मनात असलेले संभ्रम दूर करावेत अशी मागणी या शिष्टमंडळानं केली. दोन हजार चोवीसमध्ये जी नावं वगळली गेली त्यांचा पूर्ण तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावा. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान यादीत जी नावं समाविष्ट झाली तिच्यासह नवीन यादी प्रसिद्ध करावी. आयोगानं एक जुलै दोन हजार पंचवीसच्या यादीवर या निवडणुका होतील असं जाहीर केलं आहे. मात्र निवडणुकीची घोषणा होईपर्यंत ज्यांनी वयाची अठरा वर्ष पूर्ण केली त्यांचाही यादीत समावेश करावा. दोन ठिकाणी नोंदणी झालेली नावं रद्द करण्यासाठी डी डुप्लिकेशन पद्धतीचा वापर करावा. महापालिका निवडणुकांसाठी व्ही व्ही पॅटचा वापर करावा. अशा अनेक मागण्यांचं निवेदन या मंडळानं शिष्टमंडळानं आयोगाकडे दिलं. तसंच राज्य निवडणूक आयुक्त आणि आयोगासोबत पुन्हा एकदा बैठक घेण्याची मागणी केली. ही बैठक उद्या होण्याची शक्यता आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी सांगितलं.